आयोजिली आज मैफिल ही खास, आयोजिली आज मैफिल ही खास, म्हणून आज बाहेर पडला आमचा कोंडलेला श्वास, म्हणून आज बाहेर पडला. साहित्य जगत परिवाराचे सर्वे सर्व आदरणीय राईतकर सर, संमेलनाध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष यांचे मनपूर्वक आभार आणि दुसऱ्या सत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. तर आदरणीय माझी सखी सुमेधा कुलकर्णी हिने वाचनाचं महत्व, वाचनामुळे कशी मनाची प्रगल्भता वाढते हे इतक्या विस्तृतपणे सांगितलेलं आहे की मला असं वाटत नाही की आता मला काही शिल्लक ठेवलेलं असेल. तरी असं एक शिक्षिका त्या नात्याने वाचनाचं काय महत्व आहे हे मी अगदी त्रोटकपणे संक्षिप्तपणे सांगू इच्छिते. तर श्रवण भाषण ही जशी महत्वाची कौशल्य आहे, तर त्याच्यानंतर येणारं कौशल्य जे आहे ते आहे वाचन. तर श्रवण आणि भाषण ह्या दोन कौशल्यांमध्येच आज अडथळा येत आहे.
हम्म.
कारण तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की आजचा मोबाईल, तर ह्या मोबाईलवर आधारित मला वाटेल एक कविता सादर करून पुढचं हे करावं.
तीन साडेतीन वाजता साडेतीन वाजता होते होते तरी वातावरण चांगलं असलं तर घेतो मी.
हा, काही हरकत नाही. तर कवितेचं शीर्षकच आहे मोबाईल गळा.
वातावरण चांगलं असलं तर
तर जी कविता आहे तुझ्या गळा माझ्या गळा ह्या चालीवर आहे. तुला लळा मला लळा, तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल बाळा.
उद्या पाऊस झाला तर घेतो.
तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल बाळा. तू एका खोलीत मी एका खोलीत, तू एका खोलीत मी एका खोलीत, मोबाईलवर घेते तुझा अभ्यास खुळा, मोबाईलवर घेते तुझा अभ्यास खुळा. तुला लळा मला लळा, तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल निवाळा. तू चॅटिंग मध्ये गुंग, तू चॅटिंग मध्ये गुंग, मी मेसेज पाहण्यात दंग. तू चॅटिंग मध्ये गुंग, मी मेसेज पाहण्यात दंग. शेजार घर फोडलं सांगतात शेजारी सोळा, हो शेजारी सोळा. घर फोडलं सांगतात शेजारी सोळा, हो शेजारी सोळा. तुला लळा मला लळा, तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल निवाळा. तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल निवाळा. गाडीवर बसला कानात घालून बोळा, गाडीवर बसला घालून कानात बोळा, झाला ऍक्सिडेंट गेला डावा डोळा, हो गेला डावा डोळा. तुला लळा मला लळा, तुला लळा मला लळा, लावलाय मोबाईल निवाळा. अरे ओरडून सांगतो आजोबा भोळा ओरडून सांगतोय आजोबा भोळा, विज्ञानाचा आता तरी अतिरेक टाळा रे अतिरेक टाळा, विज्ञानाचा आता तरी अतिरेक टाळा, अतिरेक टाळा, तुला लळा मला लळा लावलाय मोबाईल बाळा, तुला लळा मला लळा लावलाय मोबाईल बाळा. हरकत नाही. तर ह्या मोबाईलमुळं वाचन संस्कृती निश्चितच ढिली पडत आहे, परंतु ही जी जागृत ठेवण्याचं कार्य आहे तर तुमच्या आमच्यासारखे साहित्यिक निश्चितच करतील असं मी समजेल. तर ह्याचा वाचनाचा पाया जो आहे तो मला असं वाटतं की शाळे शालेय व्यवस्थेमध्ये जर घातला तरच तो प्रौढ अवस्थेमध्ये सुद्धा टिकून राहील आणि ह्याचं काम शिक्षकांनी करावं आणि घरामध्ये पालकांनीही आपलं मूल काय वाचतंय त्याकडे लक्ष द्यावं, एवढंच या परिसंवादाच्या निमित्ताने.